गणपती बाप्पा मोरया.
बघा, चालत्या रस्त्यावर पाणी किती झालेलं आहे. सगळीजण म्हणजे पाय धुवूनच चाललेले आहेत मंदिरात दर्शन घ्यायला.
रस प्यायला ये बाय.
पाणीच पाणी झालेलं आहे इथं सगळं देवदर्शनच्या मार्गाला. गर्दी भरपूर आहे. हे घ्यायचं का इथं? हो, जायला पण हेच मार्ग आहे, येताना इकडनंच का? हा,
नाही.
नको.
घेतली ओटी
चालू आहे.
द्यायला.
साडी.
त्याला घेऊ काय?
जगदंब.
हा काकी, हे घ्या.
त्यांना नंतर कर, आम्हाला दे, जाऊन दे. अरे आम्हाला लांब जायचं कोल्हापूरला.
ते बी 100लाच आहे काका. हा, 100लाच आहे. हो, 50चा खालीच आहे, देऊ का?
हे आता पैसे द्यायचे आल्यावर.
आता थोडे देऊन जावा, येताना थोडे द्या. उधार नेत नसतात,
कशाला आमची चपला घेऊन जाते की घ्यायला येणार?
उधार नेत नसतात. थोडा 1 रुपया देऊन जावा.
हे सगळे एवढे येणार म्हणतात.
छत्री घेऊन जावा, कारण पाऊस जर आला ना.
तिथं परत विसरलो तर अवघड व्हायचं. ते पण आहे म्हणतो.
झालं,
नहीं नहीं, इंक्रीमेंट के लिए बुला रहा हूँ, ये बच्चे मुझे.
आलोय आम्ही आता मंदिराच्या जवळ. मस्त दर्शन होईल. इथे पण आल्यावर पाऊस थांबलेला आहे.
आणि हो पिया.
आणि साहेब, दर्शनाला पहिल्यांदा आलोय आपण.
होय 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 होय.
स्वामींच्या मूर्तीला फार छोटा जागो असला तर काहीतरी निरेक असला तरी काहीतरी घेत. पाणी पाणी.
चला.
काय करतो?
कुत्रे.
आलोय आलोय. अरे हा दादा संग थांबा, हात सोडू नको त्याचा
सोडलीस तर बघ.
आणि पाय दाबून टाक, घसरशील.
काय असेल करा.
हा हा, मस्त दर्शन.
हा, एका कडेनी आहे. हे बघ ते काम धर.
त्यांना धरा ना तुम्ही, चढताना प्रॉब्लेम आहे आता, उंच पायऱ्या आहेत. <laughs> अरे व्यवस्थित चल बाई.
ए, अरे हे धर, कुत्रे धर. हे डोकं भिजू नको. एकत्र राहा, पुढे जाऊ नको. चला. हे दाखवते.
गणपती बाप्पा मोरया.
चला चला इकडे चला.
जरा दुरी.
साईडला अंदाज आहे, आजूबाजूला काय होते.
माझं तरी पुढच्या हात लावा आणि चला. आता पायऱ्या आहेत सरळ. तुमच्या पायरी आहे.
वरती चढायचं
नाही, खाली उतरायचे, 10-12 पायऱ्या आहेत.
का?
एक दर्शन द्यावं लागतं 200 रुपयाचं पाय.
हो.
मुख दर्शन वगैरे नाही. अहो, आमच्या इथं कसं चाललं?
इथं परड्या भरतात पिठाने आणि दर्शनासाठी खूप गर्दी आहे.
2 दिवसात.
आणि विचारलं तर खरंच सगळेच जण म्हणतात की 2-3 तास लागतील. बघूयात आता किती वेळ लागतोय. पहिल्यांदा चालू आहे म्हणल्यावर दर्शन तर केल्याशिवाय जाणं भाग आहे.
चला.
एवढा वेळ खरंच लागणार आहे.
आणि उगाच वाढवलंय बरं का मंदिर हे आता. 500 रुपये, 600 रुपये.
पैसे वाढवलेत.
आता चल लवकर, सगळीजण आपलं पुढे पुढे चालले.
चला की, चला चला, पळायला लागलेत सगळेजण दर्शनासाठी. रनिंग चालू आहे, रनिंग. दर्शनासाठी खूप रांग लागली आहे आणि बराच वेळ लागणार आहे. अरे बापरे, लईच गर्दी आहे. हा.
रांगेत चालत असताना बसण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. बाकडे आहेत, हे पहा. <laughs> आणि रांग बऱ्याच रांगा आहेत. साहेब, एक मिनिट हा बाय.
गर्दी दाखव इथनं. आम्ही पण दर्शनाला पुढे पुढे गेला कसं करणार? तुमचा एक माणूस पुढे गेला, तुम्ही सगळीजण चाललाय का? असं थोडी असतं मावशी.
चला ना पुढं.
अरे हा दुसरा मामला.
मागून पुढं.
भांडणं घेतलीस का काय याच्यात?
भांडणं घ्यायची होती खरं नाही झाली.
भांडणं नाही का? भांडणं नाही का?
तर मागून पुढं नंबर चाललेले आहेत, त्यामुळे मग कुठे कुठे भांडणं चालले आहेत. तर अशा प्रकारे मस्त एन्जॉय करतोय.
कोणतरी नाही, लघुपरी लघुपरी.
लघु बरे नाही.